नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी महाराष्ट्र राज्य महावितरण अभय योजनेबाबतची. महावितरण अभय योजनेला 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज व विलंब आकार माफ होत असल्यामुळे या वाढीव मुदतीचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. यापुढे मुदतवाढ देण्यात येणार नसल्याचेही महावितरणाकडून सांगण्यात येत आहे. पात्रूड येथील महावितरणाचे सहाय्यक अभियंता श्री राठोड यांनी NDM Maharashtra न्यूजला मुलाखत दिली. पाहुयात श्री राठोड यांनी ग्राहकांना केलेले आव्हान. या ठिकाणी जे सहाय्यक
अभियंता, सहाय्यक अभियंता.
उप अभियंता आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार. सर, काय चाललं आहे? उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि काही ठिकाणी लोकांची तक्रार की लाईट काटली जाते, नेमकं प्रकरण काय चालू आहे?
उन्हाळ्याचे दिवस तर आहेत, पण मार्च एंड चालू असल्यामुळे वसुली चालू आहे. हां, आणि आपण लोकांना सहकार्याने इंटिमेशन देऊनच सगळ्यांना आपण वसुलीचं बदल चालू आहे.
बरं, हां.
लोकांना सांगितलं बिल भरा वेळेवर, बस, दुसरं काय नाही. आणि लोक भरायलेत बिल.
बिल बिल लोक भरतात ना?
हां, भरतायत ना लोक.
बरं बरं, काही कोणाची काय दादागिरी, आरोप वगैरे काही काही?
नाही नाही, तसं काही नाही, व्यवस्थित आहेत लोक, सहकार्य करायला.
हां.
काय
किती आहे टार्गेट? किती आहे पात्रूडला? किती रक्कम बाकी आहे?
आम्हाला आमची डिमांड आहे 23-24 लाखाच्या जवळजवळ डिमांड आहे आमची.
बरं, हां.
अजून आम्ही 20%च्या जवळजवळ, म्हणजे 80% झाले आमची, 20% बाकी आहे अजून.
आलात. बरं.
चालू आहे प्रयत्न, चालू आहे. लाईन स्टाफ रात्रंदिवस प्रयत्न करतात, आमचं चालू आहे प्रयत्न. 100% करू आम्ही.
100% कराल?
हां,
बरं, चालेल. काय अडचणी वगैरे, काय वरून काय दबाव वगैरे?
वरून काय दबाव नाही, कुठला काय दबाव नाही, आपलं काम आहे जे चालू आहे.
नाही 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 नाही, पात्रूड हे मोठं गाव ना सर.
हां, गाव मोठं आहे ना, पब्लिक पण तेवढी आहे ना, जेवढं जास्त पब्लिक तेवढे डिमांड जास्त असणार.
बरं सर, जनतेला काय आव्हान करणार तुम्ही? जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला आवाहन करणार की डेडलाईनच्या अगोदर आपलं बिल भरून घ्या, महावितरणला सहकार्य करा. आपण तुम्हाला व्यवस्थित सेवा देतो. गावठाण झालेला आहे इथे व्यवस्थितपणे 24 तास सप्लाय आहे, तर 24 तास सप्लाय आहे तर आपण बी व्यवस्थित टाईम टू टाईम बिल भरलं तर बरं आहे.
किती डेडलाईन किती सांगितली? डेडलाईन किती आहे?
डेडलाईन लास्ट 30 आहे, 30 मार्च.
30 आहे ना? मग 30च्या आत भरावा.
30च्या अगोदर आपलं आपलं बिल क्लिअर करून टाकावं.
बरं, तर पहा, पात्रूड नगरीतले सर्व जे काही कंझ्युमर असतील, ग्राहक असतील विद्युत कंपनीचे, त्यांना साहेबांना या ठिकाणी राठोड साहेबांना आव्हान केले की तुम्ही 30 तारखेच्या आत तुम्ही तुमचं जे काय बिल बाकी असेल ते भरण्याचा प्रयत्न करा आणि 24 तास लाईट देण्याचं काम या ठिकाणी राठोड साहेब देतील.
हो. आम्ही देऊ. हो.
शेख साहब, आप यहाँ पे काम करते हैं, अभी करना चाहिए गाँव के लिए?
हो सर. क्या ड्यूटी सब करना पड़ता है.
नहीं, ड्यूटी है, लेकिन लोगों का सहकार मिल रहा है क्या आपको?
मिळालं, दे रे.
मिल रहा है ना? अभी साहब ने तो बताया कि 80% तो वसूल होगी, अब 20% रही, हो जाएंगे, 90% तक जाएंगे आप.
जाईल ते लोकांनी सहकार्य आम्हाला भरपूर केलं.
लोगों ने सहकार्य करना.
केलं.
ओके. आता स्टॉप कुठे तुमचा?
आहे ना.
बरं, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर हे होते माझ्याकडं राठोड, उपअभियंता आहेत, सहाय्यक अभियंता पात्रुडला आहेत. सहकार्याची भावना यांच्याकडून हमेशा असती, परंतु काही लोकांचा गैरसमज होतो की शाखा अधिकारी माझं मीटरच काटलं वगैरे वगैरे, पण त्यांची पण मानसिकता अशी असते की बाबा वरून त्यांना झबू असतो की बाबा मी काय कोणाची लाईट काटत नाही, परंतु सरकारला तुम्ही आमच्या खात्याला सहकार्य करा. तुमचे जेवढे पैसे असतील, स्कीम आल्या होत्या मध्यंतरी, सर स्कीम आल्या होत्या ना?
आहे, अभय योजना अजूनही स्कीम आहे.
बरं.
31 मार्चपर्यंत आहे. ज्यांचे कायमस्वरूपी विद्युत पुरवठा खंडित केलेला आहे त्यांना व्याज जो आहे त्यांचा पूर्ण व्याज माफ होऊन बाकीची रक्कम भरून घ्यायची आणि पिढीमुक्त होऊन जायचं. मग त्यांना नवीन कनेक्शन भेटून जाईल आणि ही स्कीम परत येणार नाही. ह्यामध्ये ग्राहकांचा खूप मोठा फायदा आहे या योजनेमध्ये.
बरं बरं
म्हणून आपण अवेअरनेस बी केले, पोस्टर वाटप केले, सगळं केलेलं आहे आणि ग्राहक ह्या स्कीमचा फायदा बी घेत आहेत. काही काही ग्राहकाकडे काही गोष्टी गेलेल्या नाही, त्यामुळे चालू आहे आमचा अवेअरनेस करणे.
बरं. मग बघा, इतकी मजेशीर योजना आली की तुमचं जरी पिढी झालं असेल तरी या ठिकाणी म्हणजे विद्युत कंपनी तुम्हाला सहकार्य करते. सर्व जनतेला माझं आव्हान आहे पात्रुडीतील की पहा की या ठिकाणी इंजिनियर बसलेत, त्यांचं म्हणणं बाबा तुम्ही योजनेचा फायदा घ्या, जेणेकरून तुमचं मीटर नाही कटणार नाही आणि तुमचं व्याजसुद्धा या ठिकाणी आम्ही माफ करणार.
हो.
NDM Maharashtra News, Beed, Patrud. Thank you.